काका, काय सांगाल, आज आपण पत्रकार परिषदेचं आयोजन केलं आहे?
तर आज माझा बोलण्याचा हेतू असा आहे, संपूर्ण महाराष्ट्र हा रेव पार्टी आणि त्या हनी ट्रॅपमुळे गाजत आहे. एवढा चांगला महाराष्ट्र हा सगळा बदनाम होत आहे आणि पूर्ण भारत याच्याकडे करमणुकीच्या दृष्टीने पाहत आहे. तर माझं पहिलं असं अपील आहे या ठिकाणी की जर एकनाथ खडसे चौदा ते सतरामध्ये मंत्री होते आणि आमच्या जळगावचे पालकमंत्री होते, त्यांनी त्यावेळेला जे काही चुका केल्या त्या चुकांच्या कारणे संशयावरनं आरोपावरनं त्यांचं मंत्रिपद काढून घेतलं. तर मग आता हे जे गिरीश महाजन आहेत, हे जर मंत्री आहेत तर यांच्याविषयी जर समजा असं सगळं रहस्यमय कथा उघडकीस येत आहेत आणि एकनाथराव खडसे रोज बोलतायत की त्या लोढाकडे शिडी आहे, त्याच्यामुळे गिरीश महाजनचं सगळं म्हणजे ब्ल्यू फिल्म आहे. तर मला असं म्हणायचं, या सगळ्या गोष्टी एवढ्या हायलाईट होत असताना आणि इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये याची चर्चा होत देवेंद्र फडणवीस यांना, देवेंद्र फडणवीस मुळातच ब्राह्मण आहेत. माझे वडील त्यांच्या वडिलांचे पाया पडायचे, आमची लग्न सगळे ब्राह्मणांच्या हातून व्हायची. म्हणजे आमचा आजही समाज आहे की या ब्राह्मणांचा ब्रह्मदेवाशी आणि ईश्वराशी संबंध आहे आणि हे एल एल बी आहेत आणि त्याचप्रमाणे स्वतःला आर एस एसवाले समजतात, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ. जर फडणवीस महाराज हे जर समजा चांगले असतील, यांची विचारधारा चांगली असतील, मला नाही वाटत की यांनी गिरीश महाजन यांना इतका काळ मंत्रिपदावर ठेवलं असतं. तर म्हणून मी जळगाव जिल्ह्यातला माणूस आहे, मी विचारतो, खडसे माझे मित्र नाहीत, ते मंत्री असताना पहिला माणूस मीच आहे की त्यांच्या अंगणात जाऊन आंदोलन करणारा, कारण त्यांनी रेतीमाती धंद्यामध्ये खूप वाईट कामं केलेली होती. पण आज सुद्धा मी गिरीश महाजन यांच्या विरोधात हेच काम करतो की गिरीश महाजन हे इतके बदनाम झालेत आणि त्यांच्यामुळे माझा जळगाव जिल्हा बदनाम झाला आहे आणि जामनेर आणि जळगाव खूपच बदनाम झालेले आहेत. तर अशा माणसाला मंत्रिपदावर ठेवणं हे चुकीचं आहे असं माझं म्हणणं आहे. आणि जर समजा माझं अपील देवेंद्र फडणवीस यांना समजत नसेल, ते वेगळ्याच नादात असतील, काहीतरी वेगळ्याच नादात असतील, तर मोहन भागवतजी, तुमची प्रतिमा चांगली आहे, तुमचं चारित्र्य पावित्र्य आहे, आम्ही विश्वास ठेवतो, तर तुम्ही किमान या देवेंद्र फडणवीस यांना सल्ला द्या की तुम्ही महाजन यांची हकालपट्टी करा. आणि जर समजा फडणवीस यांना महाजनची खूप नितांत आवश्यकता असेल तर मला वाटतं देवेंद्र फडणवीस यांची सुद्धा मुख्यमंत्री पदावर हकालपट्टी केली पाहिजे. आता याचा हेतू असा नाही आहे की मी मुख्यमंत्री होईल किंवा मी पालकमंत्री होईल किंवा मी जलसंपदा होईल, नाही, मी एक सामान्य नागरिक आहे, मी नागरिक आहे, मी करदाता आहे आणि त्या करातून महाराष्ट्र सरकारची तिजोरी भरते, भारत सरकारलाही त्याच्यातून पैसा जात असतो आणि त्या माझ्या करातून जो जमलेला पैसा असतो त्याच्यातून आमदारांना आणि मंत्र्यांना मानधन दिलं जातं. म्हणून माझा असा बोलण्याचा अधिकार आहे की एकनाथराव खडसे असो की गिरीश महाजन असो की कोण कोकाटे असो की कोणी गोरे असो की कोणी तो राठोड नावाचा प्राणी असो किंवा तो संजय शिरसाट नावाचा प्राणी असो, अशा लोकांना मंत्रिपदावर ठेवणं देवेंद्र फडणवीस संपूर्ण चुकीचं आहे, यांना काढलं पाहिजे. माझ्या कराचा पैसा या लोकांना मानधन देत आहात हे चुकीचं आहे, आम्ही सहन करणार नाही. आणि ताबडतोब यांच्या जागी कोणी चांगला माणूस असेल, ज्याचं संस्कार चांगले असतील, ज्याचं आचरण चांगलं असेल, जो लफड्यात अटकत नसेल, भ्रष्टाचारात नसेल, असं तुमच्याकडे आमदार आहेत ना, दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोन चार चांगले आमदार असतील की नाही? आणि जर तुमच्या पक्षात नसतील तर तुम्ही विरोधी पक्षातला घ्या, आणि विरोधी पक्षात सुद्धा नसतील तर मग तुम्ही एक काम करा की ही खाती तुमच्याकडे ठेवा आणि यांना मोकळं सोडा. आणखी राहता राहिला प्रश्न असा आहे, लोढा नावाचा एक माणूस आहे आणि त्या माणसाकडे या गिरीश महाजनची कुठली तरी सेक्सी सीडी आहे असं देवेंद्र आपले हे म्हणतात खडसे साहेब. मी असं म्हणतो की हे खडसे नाही म्हणत, लोढाच म्हणतात. आणि मग लोढाकडे जर समजा प्री फिल्मची सीडी आहे महाजनची, तर एक काम करा, त्या लोढा मारवाडी माणूस आहे, त्याला काही पैसा हवा असेल तर मला असं वाटतं की एक तर खडसेने पैसा देऊन सीडी प्राप्त करून घ्यावी, ती जाहीर करावी, किंवा देवेंद्र फडणवीस यांनी सरकारी तिजोरीतून त्या लोढाला पैसा देऊन टाकावा, जी त्याची मागणी आहे पाच पन्नास कोटीची, आणि ती सीडी घ्यावी आणि ती जाहीर करावी. म्हणजे मला असं म्हणायचं की तुम्ही लोढावर जे काही दबावतंत्र आणतायत ते चुकीचं आहे आणि त्याचा हेतू असा दिसतो तुम्हाला शिडी जप्त करून ती नष्ट करायची आहे आणि गिरीश महाजनची पापं दडपून ठेवायची आहे. त्याचप्रमाणे आता एक नवीन प्रश्न निर्माण झालेला आहे, कोणता? हनी ट्रॅपचा. अहो देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही गृहमंत्री आहेत, मागच्या अडीच वर्षी तुम्ही गृहमंत्री आहेत, मग तुम्हाला याची सगळी कल्पना असली पाहिजे. आणि तुम्हाला नसेल मग कोणाला असेल ही कल्पना, हे सांगा मला. म्हणजे तुम्ही गृहमंत्री असताना जर हँडट्रॅपची प्रकरणं होत आहेत, एवढे अधिकारी फसतायत आणि मंत्री मग तुम्ही काय करतायत, मग तुम्ही काय करतायत, तुमची काय त्याच्यामध्ये रोल आहे? तुम्ही जबाबदार व्यक्ती आहात, मुख्यमंत्री आणि गृहमंत्री सुद्धा. त्याचप्रमाणे आता तिसरं प्रकरण काढलं कुठलं तरी, ते काय म्हणतात रेव पार्टीचं. आता तुम्हाला तो रेव पार्टी करणारा कोण माणूस, तो प्रांजल खेवलकर, हा काय माझा आमदार नाही, हा काय माझा मंत्री नाही, हा काय कलेक्टर नाही, हा काय तहसीलदार एस पी नाही, तर त्या माणसाला चर्चेत आणण्याची गरज काय? इनफॅक्टमध्ये दारू पिणं, काही गांजू गांजा अफू चरस खाणं किंवा काही त्यांनी महिला पुरुष काही करणं हा समाजातील एक दोष आहे, तो माझा राजकीय दोष बनवू नये असं मला वाटतं. म्हणून लोढा आणि तो कोणी खेवलकर नावाचा माणूस आहे हे विषय चर्चेला आणण्यापेक्षा गिरीश महाजनचं कार्य काय? आता गिरीश महाजन नावाचा माणूस तीन वेळा मंत्री झाले. मला जळगाव जिल्ह्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये असे काम सांगा की यांनी जलसंपदा खात्याचं अमुक अमुक काम केलं, कोणतं असं कन्स्ट्रक्टिव्ह काम केलं, कोणतं असं इन्फ्रास्ट्रक्चर काम केलं तर की ज्याच्याने कोण शेतकऱ्यांचा फायदा झाला, नागरिकांचा फायदा झाला, काहीच नाही. तरीही देवेंद्र फडणवीस यांना का अंगावर खांद्यावर कडेवर घेत आहे हा मोठा एक जटिल प्रश्न आहे. आणि त्यामुळे not only the Girish Mahajan की देवेंद्र फडणवीस अल्सो बदनाम होत आहे. आणि देवेंद्र फडणवीस, आम्ही तुमच्याकडनं चांगली अपेक्षा ठेवली होती, ती फोल ठरलेली आहे. आणि म्हणून माझा तुम्हाला एक बोलण्याचा अधिकार आहे सामान्य नागरिक म्हणून की तुम्ही ताबडतोब गिरीश महाजन यांचा राजीनामा घ्या, त्यांना आपल्या ज्या रासलीला करायला मोकळं करा. ते काय करू आम्ही आक्षेप घेणार नाही. महाजनाला जर समजा महिला आवडत असतील असं त्यांना काय फरक पडतो? चंगीज खानालाही महिला आवडत होत्या, करू दे त्याला बिचारायला काय त्याचं ते आवडची आवडीप्रमाणे, पण किमान माझा महाराष्ट्र बदनाम होऊन देऊ नका. आता काल परवाच एक माणूस तुमच्याकडे काय विधानसभेमध्ये तो रमी खेळत होता. अरे कशाला लोकांना आरोड्या मारू द्या, कशाला लोकांना आंदोलन करायला लावायचं? देवेंद्र भाऊ, अरे त्याचा राजीनामा ते विधानसभेची साडेपाचच्या आधीच घेतला पाहिजे होता की असे नालायक मंत्री तुमच्याकडे आहेत कसे? म्हणून माझा आज मी जळगाव जिल्ह्याचा जबाबदार व्यक्ती आहे, मी जामनेर तालुक्यामध्ये घेतो आणि हा माणूस सात वेळा आमदार झालेला आहे गिरीश महाजन, आणि ज- गिरीश महाजनच्याच मतदारसंघामध्ये शेतकऱ्यांचे अत्यंत प्रश्न आहेत. आणि गिरीश महाजनला मी स्वतः भेटलो, मी आरोप करत नाही, त्यांच्या घरी शेतकऱ्यांना घेऊन गेलो की चला माझ्यासोबत एक तास भूमी अभिलेखमध्ये चला, लोकांचे शेतमोजणीचे प्रश्न आपण सोडू, माझ्यासोबत तुम्ही तहसील कार्यालयात चला, आपण शेतरस्त्याचे प्रश्न सोडू. महाजन यांना काहीच त्याच्यामध्ये इंटरेस्ट नाही, हा माणूस आमदार बनण्याचाही लायकीचा नाही आणि मंत्री तर मुळीच नाही, असं माझं स्पष्ट मत आहे.
काका, शहरामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये जवळपास तीन तीन मंत्रिपद आहे, परंतु शहराचा विकास झाला आहे काय वाटतं आपल्याला?
हां. हम्म. हम्म. नाही नाही, कुठे विकास करतायत? अहो तुम्ही एक सांगू का की गिरीश महाजनचं लक्ष कुठेतरी लफड्यांमध्ये असतं, गुलाबराव कुठेतरी तमासगिरी करत बसतात आणि काहीतरी डोंगर ठोकत असतात, आणि तो सावकारे नावाचा माणूस आहे त्याला बऱ्याच लोकांनी पाहिलेलं नाही, तो माणूस शिक्षित आहे का अशिक्षित आहे का अदृश्य आहे का दृश्य आहे तेही माहीत नाही, यांचा काही उपयोग होत नाही. आता तुम्ही म्हणतात रस्ते बनतायत, अरे रस्ते गटारी बनाय हे तर शेड्यूल वर्क आहे, शाळेची घंटा वाजवणे हे तर शिपायाचं नेहमीचं काम आहे, याला काय विकास म्हणता का? म्हणून मी असं म्हणतो की जळगाव शहराचा विकास झालेला नाही, जिल्ह्याचाही विकास झालेला नाही, आणि हे तीन मंत्री असताना सुद्धा आमच्या एम I D सीमध्ये कोणत्याही माणसानं तिथं कारखाना टाकलेला नाही. उलट आमच्या एम I D सीमधून चाळीस कारखाने पळून गेले, रेमंडसारखे, ब्लोप्लाससारखे बरेच चालले गेले. आताच मागे या लोकसभा इलेक्शनच्या आधी आधी की आमच्याकडे बावीस लोक एका रेमंडवाल्यांनी हाकलले. म्हणजे काय झालं की जळगावचा ऱ्हास होत आहे. आणि तुम्ही काय देताय त्याच्या बदल्यामध्ये? दारूची दुकानं. तुम्ही काय बद-, देताय त्याच्या बदल्यामध्ये? सेक्स स्कॅन्डल. तुम्ही काय देताय त्याच्या बदले? कुंटन खाणे. काय देताय तुम्ही त्याच्या बदले? आणि म्हणून काल परवाच आणखी एक चार आमदारांनी, त्यात एक मंत्री पण होता सावकारे, अरे तुम्ही बैठक घेतली आणि कशासाठी? गिरीश महाजन यांना प्रोटेक्ट करण्यासाठी. अशीच बैठक तुम्ही जळगावच्या विकासासाठी का नाही घेतली? आतापर्यंत जळगावसाठी का नाही केली तुम्ही, हे सांगा मला. सुरेश भोळे असो, सावकारे असो, मंगेश चव्हाण असो आणि तिसरे ते कोण अमोल जावडे असो, तुम्हाला ही उपरती आली नाही का? मी जावडेंना अनेक वेळा फोन केला की रावेर मतदारसंघामधील शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी, भाऊ फोनच उचलत नाही. मी अनेक वेळा या पाचोऱ्यावाल्यांना फोन केला, भाऊ फोनच उचलत नाही, आणि सावकारे महाराज तर मला सापडतच नाही. मग आमच्या समस्या कोण सॉल्व्ह करणार? म्हणून असं म्हणते की जरी हे कमळवालं भाजपवाल्यांचं जरी समजा सरकार असलं, हे काहीच कामाचं नाही असं माझं स्पष्ट मत आहे. आणि हे राम नावाचा वास्ता देतात, पण जिथं रामाचं पंचवटीला अस्तित्व होतं, वास्तव्य होतं, त्या पवित्र भूमीला हे अपवित्र करीत आहेत. आणि त्याचं उदाहरण म्हणजे हनी ट्रॅप. माझा प्रश्न आहे देवेंद्र फडणवीस, एकदा तुम्ही असं असं तुम्ही आत्मचिंतन केलं पाहिजे की गिरीश महाजन या प्रकरणामध्ये एवढा बदनाम झालेला माणूस आणि तुम्ही त्यांच्याकडे कुंभमेळ्याची जबाबदारी सोपवतात. मला असं वाटतं की Devendra Fadnavis something wrong in your mind. तुम्ही कुठेतरी चुकीच्या गोष्टीने विकृत कामांना जास्त प्रोत्साहन देत आहात. आणि म्हणून असं म्हणतो की त्या ठिकाणी असाच माणूस नेमला गेला पाहिजे की जो माणूस पवित्र आहे, ज्याला काही चांगलं चारित्र्य आहे, ज्याच्यावर जनतेचा विश्वास आहे. आणि त्या ठिकाणी तुम्ही अशा माणसाला नेमतात. मला असं वाटतं की उद्या उठून माझा महाराष्ट्राचा किंवा देशाचा कोणताही माणूस नाशिकला जाणार नाही. तुम्ही नाशिकला नासून ठेवलेलं आहे.
मागे आपल्या जिल्ह्यात सेक्स स्कॅन्डल जे प्रकरण घडलं होतं, त्याच्यानंतर आता हे हॅनी ट्रॅप किंवा लोढा प्रकरण किंवा आता नाथाभाऊंचा जे जवाई आहे त्यांचं प्रकरण ते एकदम गाजतोय आणि त्याच्यामुळे कुठे ना कुठे आपल्या फक्त आणि फक्त जळगाव जिल्ह्याचं नाव बदनाम होतोय.
हां हां हां
त्याच्यावर काय सांगाल?
खरं तर खरं तर सांगू तुम्हाला, अशी जी लैंगिक प्रकरणे प्रत्येक शहरात घडत असतात, पण जळगाव जिल्ह्यातील जे काही आमदार असतात ते आमदार काय करतात, विधायक काम करत नाही, विधायक बुद्धी नाही यांना, आणि म्हणून ते काय करतात, लफडे बाहेर काढतात आणि राहतं प्रकरण छोटंसं आणि त्याला असं मोठं करतात. ते जे आधी जे शिष्टानं झालं होतं ना त्याच्यात काय कोणी सापडलं नाही. उलट तुम्हाला हे सांगू का की बाहेरचे अधिकारी आले आणि जळगाववाल्यांना ब्लॅकमेल करून खूप लुटून गेले त्यावेळेला सुद्धा. आणि प्रकरणं कोणती होती, दुसऱ्याकडच्या शिड्या दाखवायची, ते जळगावची नव्हतीच. आताही तुम्हाला सांगतो, माझं नाही लोढा एवढंच प्रकरण आहे ना, मग त्या महाजनला मंत्रिपदावरून काढा, तुम्ही गृहमंत्री आहात, चौकशी करा, लोढाकडनं शिडी प्राप्त करा पैसे देऊन सनी आणि प्रकरण मोकळं करा. म्हणजेच काय होईल की माध्यमांनाही विषय मिळणार नाही, चावट विषय, आणि आमचं जळगाव बदनाम होणार नाही, असं माझं म्हणणं आहे. आणि म्हणून मी स्पष्ट सांगतो, गिरीश महाजनमुळे, देवेंद्र फडणवीसमुळे, एकनाथ खडसेमुळे माझं जळगाव बदनाम होत आहे. You are responsible for this blame, you are culprit here now for the damage to Jalgaon.
एकंदरीत महाजनांनी जर राजीनामा दिला तर हे सगळं बंद होऊ शकतो.
त्याचं कारण आहे, महाजनांचा राजीनामा का हवा आहे? मला जर संबंध मंत्री व्हायचं नाही आहे, कारण मी आमदारही नाही आहे, तर त्याचा राजीनामा का हवा आहे की एक जबाबदार व्यक्ती जो शासनाचा भाग आहे, जो प्रशासनावर नियंत्रण करतो, जो सरकारचं अडीच तीन लाखाचं मानधन घेतो, त्या पदावर असा बदनाम झालेला माणूस नको, हा माझा येतोय. म्हणून त्यावेळेला काय माहिती का, किमान खडसेंनी राजीनामा दिल्यामुळे हे सगळे जी बदनामी थांबली होती, तसं महाजनांनी राजीनामा दिल्यामुळे माझ्या जळगाव जिल्ह्याची बदनामी थांबेल असं मला वाटतं.